अंत काल पिछताएगा, प्राण जाएगा छूट.
अशा प्रकारे बोट वगैरे राहतात. खूप जास्त तुम्हाला प्राइस सांगतील साडेचारशे पाचशे रुपये, पण अडीचशे पर्यंत जास्तीत जास्त अडीचशे ठीक आहे. चार किलोमीटर जातात आणि चार किलोमीटर रिटर्न आणून देतात संगम पर्यंत. अशा प्रकारे बोट आहे आणि लाईफ जॅकेट पण प्रोव्हाइड करतात तुम्हाला. हे सगळे माझ्यासोबत आहे आणि आता आम्ही चाललोय संगम बघायला. तर चला माझ्यासोबत, तुम्हाला पण संगम दाखवतो. प्रभू श्री रामचंद्र की जय, जय भवानी. चला मित्रांनो, आता तिकडे जाऊ आणि तुम्हाला मस्तपैकी आमच्या सगळ्यांसोबत तुम्हाला दाखवतो संगम. हे काका आहे बिचारे, खूप मेहनत करताय. चला, तिकीटच्या मानाने मेहनत कमी आहे बघ, मेहनतीचे पैसे मित्रांनो. बिचारे हे बघ, यांच्या याच्यात मसल काही नाही, मग ताकद भरपूर आहे. त्या ब्रिजच्या खालून चाललोय आपण. किती मोठं आहे. नहीं नहीं ब्रिज, सुसाइड ब्रिज क्यों भैया?
यहाँ बहुत से लोग सुसाइड कर लिए.
अच्छा, इसलिए इसका नाम सुसाइड ब्रिज रख दिया.
हम्म हाँ.
नैना ब्रिज है एक्चुअली उसका नाम.
हाँ, नहीं नहीं
बहुत सारे लोग यहाँ पे सुसाइड करते हैं, म्हणजे खूप जणांनी इथं सुसाइड केलंय, तर म्हणून इथं या सुसाइड ब्रिज असं नाव दिलंय या ब्रिजला.
ऐसे घूमते टहलते रहते हैं, ऐसे घूमते टहलते रहते हैं, वहीं छलांग लगा लेते हैं.
पण असं त्याचं नाव नैना ब्रिज आहे. आणि ते तिकडं जानेवारीच्या महिन्यामध्ये पक्षी येतात खूप सारे. तर फक्त हे जेव्हा इथं मेळा असतो तर तेव्हा इथं हे पक्षी असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी जेव्हापर्यंत आजपर्यंत जिथेही फिरलो तिथं सगळीकडे हे पक्षी असतात. इथून मस्त सनसेट दिसतो आणि खूप सारे पक्षी इथं मनाला भावेल असं सृष्टीचं सौंदर्य आहे मित्रांनो.
ये Yamuna मैया, ये यमुनोत्री चल के आती है. ये सूर्य की पुत्री शनि यमराज की बहन है. ये यमुनोत्री चलते, इनका जल लगाने से कभी अकाल मृत्यु नहीं आता.
अच्छा, बहुत अच्छी बात कही है भैया ने.
ये आपका दिल्ली, मथुरा, आगरा, वृंदावन होके Prayagraj में कभी कर.
अच्छा अच्छा,
पहला ये मुख्य प्रयाग,
Prayagraj.
Prayagraj.
Okay.
दूसरा काशी नाभि, तीसरा गया चरण, चौथा कपाल क्रिया है बद्रीनाथ।
ओके.
जो अकाल में मरते बद्रीनाथ जाते।
हा हा तो पॉइंट आहे मित्रांनो, जिथं Ganga आणि Yamuna आणि Saraswati हे तिघे एकत्र येतात आणि अशा प्रकारे आंघोळीचं इथं नियोजन केलं जातं. जाळी वगैरे टाकली, हे बघा, बघू शकता तुम्ही, जाळी वगैरे टाकली, पण खूप रिस्की आहे, खूप जास्त रिस्की आहे. माझं एक सजेशन असेल, हातपाय धुवून घ्या, आंघोळीच्या चक्कर मध्ये पडू नका. आणि हे बघा, पोलीस कायम असते इथं तैनात. आपण आता सोडणार आहे, एकच वाट भेटते. चालले मित्रांनो आपली पहिली.
अब कहाँ मंडलोई लगाएगा? अभी बोल रहा था अंगुली नहीं करा, मंडलोई लगाएगा, इधर ही करता।
एकदम असा युनिक एक्सपिरियन्स होता.
अभी कहीं दूर नहीं गया, ये बम्मन है, ग्यारह हजार लेगा।
आणि हे आहे Ganga Yamuna Saraswati, हे जे स्थान आहे इथं तीन नद्यांचा संगम होतो. तर Ganga Yamuna दिसते, तिकडून जी येते ही Ganga आहे, तिकडून जी आली आपण जिच्यावरून आलो ती Yamuna आहे, आणि Saraswati ही मित्रांनो गुपित आहे. गुपित आहे तर तीन नद्यांचा Triveni sangam असं म्हटलं जातं इथं. हेच ते ठिकाण आहे Triveni sangam.
राम राम बोलो. राम नाम की लूट है तोरी लूट, अंत काल पिछताएगा, प्राण जाएगा छूट, प्राण जाएगा छूट. राम नाम की औषधि नित्य नियम से खाए, अंग रोग व्यापे नहीं, महारोग मिट जाए, महारोग मिट जाए.
जय निषादराज.
बोलो सियावर रामचंद्र की जय.
बोलो उमापति पार्वती पते हर हर।
महादेव. तर मित्रांनो, आपलं Triveni sangam बघून झालाय. अतिशय असा भारी होता, पण तिथं सोय अजिबात नव्हती. आंघोळीची सोय सांगता, पण ते एकदम खतरनाक अशी पांचट सोय होती, खूप रिस्की होतं. तर या जीवाला जपा, संगम बघायला या. संगम बघण्यासाठी तुम्हाला बोटीचं ऑप्शन आहे, तर तुम्ही येऊ शकता. एवढे सगळे माझ्या सोबत आहे. आता आमचं बघून झालं, आता आम्ही चाललोय अयोध्याच्या दिशेने. तर चला, श्रीराम जन्मभूमीच्या कडे जाऊ आपण. आजचा ब्लॉग मी इथंच बोलतो. प्रभू श्री रामचंद्र की जय जय. चला मित्र, जय. जास्त फॉलो करा आणि मराठी लोकांपर्यंत पोहोचवा. Bye bye.